श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग चौथा. साळगावपासून काही मैलांवर असलेल्या वेताळबांबर्डे या गावी दत्तगिरींनी एकदा बराच काळपर्यंत मुक्काम केला होता. त्यावेळी नाना बांबर्डेकर व घाटे मास्तर यांच्या पुरस्कारामुळे अनेक ठिकाणी भजनसप्ताह झाले. घाटे मास्तरांच्या शाळेतील मुलांकडून दत्तगिरींनी भजन सप्ताह सुरू केला. शाळेच्या कामात थोडा अडथळा आला. घाटे मास्तरांच्या वाईटावर असणारी काही मंडळी होती. त्यांना आयती संधी मिळाली. दुष्टबुद्धीने त्यांनी वाडीसंस्थानचे शाळा अधिकारी मेसर्स अनंत बाळकृष्ण कंटक यांजकडे घाटे मास्तरांच्या गैरवर्तनाबद्दल तिखटमीठ लावून तक्रार अर्ज केला व मास्तरांना ताबडतोब कडक शासन व्हावे म्हणून विनंती केली. घाटे मास्तरांची आता भली खोड मोडेल म्हणून ती दावेदार मंडळी आनंदात होती. परंतु कुठून कशी किल्ली फिरली कोण जाणे, अर्जाचा परिणाम अगदीच अनपेक्षित झाला. मास्तरांना शिक्षा करून भजन सप्ताह बंद पाडण्याऐवजी कंटक साहेबांनी त्या शाळेला सात दिवस सुट्टी जाहीर केली आणि घाटे मास्तरांनी स्वतः लक्ष घालून दत्तगिरींनी सुरू केलेला भजन सप्ताह शेवटास न्यावा म्हणून आग्रहाची सूचना केली. या उलट्या प्रकारांमुळे दावेदार हात चोळीत बसले. श्रीपादवाडी व दत्तवाडी येथील मंदिरांखेरीज अंकोला येथे दत्तगिरींनी एक लहानसे दत्तमंदिर स्थापन केले होते. कारवारच्या भागात ते पुष्कळदा जात असत. विशेषतः हसू, हल्याळ, गोकर्ण महाबळेश्वर वगैरे ठिकाणी त्यांचा संचार असे. प्रत्येक ठिकाणी त्यांचे अनेक चाहते होते. दत्तगिरींना सूक्ष्मदेह धारण करून अवकाशांतून गमन करता येत असे. ते आता इथे आहेत तर दुसऱ्या क्षणी अनेक मैल दूर असलेल्या ठिकाणी गेल्याचं दिसून येई. या ग्रंथाच्या प्रथम पुष्पात कोंडुऱ्याच्या भुयाराचा उल्लेख आलेला आहे. भुयारापासून जवळच कोंडुऱ्याच्या वेळेवर म्हणजे किनाऱ्यावर श्री हरिचरणगिरींनी स्थापन केलेले एक लहानसे लिंगाचे देऊळ आहे. एकदा महाशिवरात्रीनिमित्त दत्तगिरी गोकर्ण क्षेत्री गेले होते हे खानोलीच्या सर्वांना माहीत होते. शिवरात्रीच्या दिवशी दोन प्रहरी काही मच्छीमार लोकांनी दत्तगिरींना कोंडुऱ्याच्या लिंगाला प्रदक्षिणा घालीत असताना पाहिले व आश्चर्य वाटून दत्तगिरी गोकर्णाहून आले किंवा काय हे समजून घेण्यासाठी त्यांनी माहितगार माणसाकडे चौकशी केली. तो दत्तगिरी खानोलीस आले नसून गोकर्णास होते याची सर्वांनी खात्री करून घेतली. दत्तगिरी सिद्धावस्थेत पोहोचलेले परमहंस महायोगी होते. सामान्य माणसाप्रमाणे नैसर्गिक गरजांचा त्यांच्यावर पगडा नव्हता. कधीकधी पद्मासन घालून अनेक दिवस काही हालचाल न करता ते समाधिसुखात रंगून जात असत. त्यावेळी क्षुधेचा, निद्रेचा किंवा शरीरताटस्थाचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नसे.
दत्तगिरींच्या भक्तांपैकी एक कैलासवासी श्री रामचंद्र कान्होबा झारापकर यांना त्यांचा बराच सहवास लाभल्यामुळे त्यांनी दत्तगिरींना समाधी अवस्थेत अनेक वेळा पाहिले होते. त्यावेळी झारापकर दत्तगिरी पुन्हा भानावर येतात की नाही असे वाटून भयभीत होत असत. सन अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या अश्विन वद्य अकराला श्री रामचंद्र झारापकर व रघुनाथ भिकाजी पोतकर तेंडुलकर बेळगावला जाण्यासाठी वेंगुर्ल्याहून बोटीने गोव्यातील मुरगाव बंदरात उतरले. गावात कोठेतरी मुक्काम करण्याच्या इराद्याने चालू लागले तो दत्तगिरींची स्वारी समोरून येताना दिसली. सावंतवाडीचे रामचंद्र पुरुषोत्तम सबनीस मुरगावला रेल्वेमध्ये हेड अकाउंटंट होते व ते व आणखी काही रेल्वे कामगार दत्तगिरींच्या प्रेमातील होते. दत्तगिरींनी त्यांचे कुशल विचारले. दोघांनीही दत्तगिरींच्या चरणांवर लोटांगण घातले. सर्वजण आनंदित होऊन सबनीसांच्या बिऱ्हाडी पोहोचले. तेथेच दत्तगिरींचा मुक्काम होता. रामभाऊ सबनीसांची विधवा आई फार सात्त्विक व भाविक बाई होती. तिने सर्वांची भक्तिपूर्वक बोळवण केली. श्री गुरुद्वादशीच्या दिवशी सकाळी नऊ वाजता दत्तगिरी पद्मासन घालून समाधिसुखात रंगून गेले. व्याघ्रचर्मासनावर अर्धोन्मीलित खेचरी दृष्टीने ब्रह्मसाम्राज्यात दंग झालेली दत्तगिरींची सुहास्य मुद्रा अवलोकन करून सर्वांचे भान हरपले. ज्ञानेश्वर महाराज त्या अवस्थेचं यथायोग्य वर्णन करतात. वरची वरचिळे पाती न ढळती, तळींची तळी पुंजाळती, तेथ अर्धोन्मीलित स्थिती उपजे तया. दिठी राहोनी आतुले कडे, बाहेर पाऊल घाली कोडे, ते ठायी ठावो पडे नासाग्रपीठी. याप्रमाणे समाधिसुखात दत्तगिरी बावन्न तास राहिले. या कालात रामभाऊंची साध्वी आई अनेक स्वादिष्ट पदार्थ तयार करून महाराज आता भानावर येतील म्हणून वाट पाहत बसली होती. तिनेही महाराजांनी अन्नसेवन केल्याशिवाय आपण सेवन न करण्याचा निश्चय केला होता. केवळ पाणी पिऊन राहिली. नरक चतुर्दशीचे दिवशी तरी महाराज पूर्ववत होऊन पोह्यांचा फराळ करतील या आशेने फराळ तयार ठेवून ती वाट पाहू लागली. शेवटी त्या दिवशी दुपारी दोन वाजता दत्तगिरींची समाधी उतरली. ह्या वेळेपर्यंत कोणीही फराळ केला नव्हता. दत्तगिरींना फराळाचा आग्रह झाला तेव्हा चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. त्यात तहकुबीची चिठ्ठी आली. नाईलाजाने इतर सर्व मंडळी फराळास बसली. फराळाच्या धांदलीत रामभाऊंच्या ध्यानात येण्यापूर्वीच दत्तगिरी झारापकर व पोतकर यांच्यासह रेल्वे स्टेशनवर गेले. थोड्याच वेळात रामभाऊ धा धापा टाकीत आले व दत्तगिरींना बिऱ्हाडी चढण्याविषयी प्रार्थना करू लागले. परंतु आपणास हुकूम नसल्यामुळे तसे करता येत नाही व रामभाऊंनी वाईट वाटून घेऊ नये असे सांगून दत्तगिरींनी रामभाऊंची पुष्कळ समजूत घातली.
रामभाऊंचा नाईलाज झाला. दत्तगिरी कोठे जाणार हे माहीत नसल्यामुळे त्यांना नरसोबाचे वाडी जावयाचे असेल असे वाटून रामभाऊंनी मिरजेची तीन तिकिटं काढून झारापकरांच्या स्वाधीन केली व दत्तगिरींना नमस्कार करून ते बिऱ्हाडी परतले. गाडी चालू झाली. ती माडगाव स्टेशनात शिरताच दत्तगिरी अनुयायांसह खाली उतरले. तेथे अनेक भाविक लोक जमले. भोजनादिकांचा आग्रह पुष्कळ झाला, परंतु तेथे न थांबता दत्तगिरी तसेच पुढे गेले व रात्रौ आठ नऊ वाजता रायबंदरला पोहोचले. तेथून होडीतून दुभीटला गेले व नंतर रात्रौ दहाचे सुमारास म्हाडदोळ येथे जाऊन त्यांनी म्हाळसा देवीचे दर्शन घेतले. तेथून पुढे रात्रौ बाराचे सुमारास कवळे येथील श्री शांतादुर्गा देवीचे मंदिरात पोहोचले. देवालयाचा सभामंडप प्रशस्त असून मध्यभागी मोठे खांब आहे. महापूजा बांधलेल्या शांतादुर्गा देवीचे दर्शन घेतल्यावर दत्तगिरी सभामंडपातील एका खांबाच्या मुळाशी ध्यानस्थ बसले. पोतकरांनी त्यांच्यावर छत्र धरले व झारापकर चौरी ढाळू लागले. दोघेही दत्तगुरू जय दत्त असा घोष करीत होते. इतक्यात देवस्थानची कारभारी मंडळी तेथे आली. देवीच्या मंदिरात बोलून चालून एका गोसावड्यावर छत्रचामर पाहून कारभाऱ्यात कुजबूज सुरू झाली. त्यांच्या मनात आलेला विकल्प दत्तगिरींनी तात्काळ जाणला. कारभाऱ्यांना त्यांनी खुणावून जवळ बोलावले व ज्या खांबाच्या मुळात ते बसले होते त्याच्या वरच्या भागावर श्री दत्तमहाराजांचे कोरलेले सुंदर व भव्य चित्र त्यांना पाहण्यास सांगितले. कारभाऱ्यांना फार अचंबा वाटला. सभामंडपातील खांबावर कसलेच चित्र नसल्याचे त्यांना ठाऊक होते. आणि आता तर छत्रचामर चित्रांतील दत्तमहाराजांवर दिसू लागले. चित्रातील दत्तमहाराजांच्या पायाशी कारभाऱ्यांना दत्तगिरींची छबी दिसू लागली. दत्तगिरींच्या अलौकिकत्वाची कारभाऱ्यांना खात्री पटली. त्यांची खरी ओळख पटली. कारभाऱ्यांनी दत्तगिरींसमोर लोटांगण घातले व फराळ करण्याचा अनुग्रह करावा म्हणून त्यांची प्रार्थना केली. परंतु अनुकूल आज्ञा न मिळाल्यामुळे दत्तगिरी तसेच पुढे निघाले व रात्रौ दीडचे सुमारास मंगेशीला श्री मंगेश मंदिराकडे पोहोचले. मंदिराचे दरवाजे रात्रौ बारा पासून पहाटे चार वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा प्रघात आहे. दत्तगिरी अनुयायांसह मंदिराच्या जवळ येताच मुख्य दरवाजा उघडला गेला. आत जाऊन सर्वांनी श्री मंगेश महारुद्राचे दर्शन घेतले. दत्तगिरींनी देवापुढे काही करुणाष्टके म्हणून भजन केले.